नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आपण पाहतो तर काय, प्रिया आता रोहितच्या बोटामध्ये अंगठी घालत असते, पण तेवढ्यातच हा रोहित उठतो आणि बोलतो, मला एक सांगा, तुमची किती प्रॉपर्टी आहे? तेव्हा आबासाहेब बोलतात, अहो रोहितराव, ही काय वेळ आहे का? आधी साखरपुडा आटपू दे, मग आपण हे सगळं बोलू ना. तेवढ्यातच रोहितची आई बोलते, नाही नाही अहो, हीच तर योग्य वेळ असते हे सगळं बोलण्याची. तेव्हा रोहित बोलतो, हो आई एकदम बरोबर बोलतीये, कारण एकदा का साखरपुडा होऊन गेला की लोक लगेच बोलतात, तू कोण आणि मी कोण, मी हे जग बरोबर ओळखतो. तुम्ही तुमची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती करा तरच हे लग्न मी करेन. तेव्हा आबासाहेब बोलतात, रोहितराव अहो तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा रोहित बोलतो, मला कळत नाही, तुमचा तुमच्या प्रॉपर्टीमध्ये इतका जीव का बरं अडकलाय? अहो वरदक्षिणा म्हणून तुम्ही देऊ शकता ना. आणि ए प्रिया, तू अशी शांत का बसलीयस? तू माझी होणारी बायको आहेस ना, चल आत्तापासूनच होणाऱ्या नवऱ्याची रिस्पेक्ट करायला शिक. चल तुझ्या बापाला सांग, माझी बाजू घे. अगं तुझं सुद्धा काही कर्तव्य आहे की नाही? आणि हे सगळं पाहून तर आबासाहेबांना खूप राग येतो. ते बोलता, जावई बापू तुमचं जरा तोंड आवरा, ती माझी मुलगी आहे, आजवर तिच्याशी या भाषेत कोणीच नाही बोललेलं. तुमच्या जागी जर दुसरं कोण असतं ना तर दात काढून हातात दिले असते. तेव्हा रोहित बोलतो, ओ तुमच्या मुलीशी लग्नाला तयार झालो ना, हे उपकारच समजा. तेव्हा रोहितची आई बोलते, हो ना, तशी तुमची मुलगी आमच्या घराण्याला शोभतच नाही. कारण कसं आहे ना, मी आमच्या मुलाच्या शिक्षणावरती लाखो रुपये खर्च केले आहेत. तो थोड्या दिवसांनी अमेरिकेला जाणार आहे, त्यानंतर तो प्रियाला सुद्धा घेऊन जाईलच की. तेवढ्यातच पारू बोलते, कसं आहे ना, आमच्या आबासाहेबांचं मन लई मोठं आहे, आमच्यासारख्या गरिबांना त्यांनी स्वतःच्या घरामध्ये आसरा दिला आणि तुमच्यासारख्या मोठ्या माणसांना स्वतःच्या कर्तृत्वावरती विश्वास पाहिजे. प्रिया मॅडम सारखी मुलगी मिळायला नशीब लागतं. आणि हे कोण रोहित बोलतो, अरे बापरे, या घरातले नोकर सुद्धा इतके बोलतायत. हे हा आमच्या घरातला प्रश्न आहे, तू मध्ये मध्ये बोलायचं नाहीस. आणि तू म्हणतेस ना तुझा मालक मनाने लय श्रीमंत आहे, मग त्यांना सांग करा तुमच्या मुलीचं या नोकरासोबत, या नंदीसोबत. पण सयाजीराव हे लग्न करणार नाही, कारण तो साधा नोकर आहे, माझ्यासारखा उच्च शिक्षित आणि श्रीमंत नाही आहे. तेव्हा प्रीतम बोलतो, प्लीज असं बोलू नका, प्रिया मॅडम खूप चांगल्या आहेत आणि तुमचं नशीब फार चांगलं आहे, तुमच्या घरात प्रिया मॅडमच्या रूपाने लक्ष्मी येते. तेव्हा रोहित बोलतो, अच्छा इतकी तुला घाई आहे, प्रिया तुला इतकी आवडते का, मग तूच लग्न कर ना तिच्याशी. त्यामुळे बिना प्रॉपर्टी मी तर काय लग्न करणार नाही, आणि अशा लंकेच्या पार्वतीबरोबर कोण लग्न करणार आहे?
तेव्हा आबासाहेब बोलतात, रोहित तोंड सांभाळून बोल, ती माझी मुलगी आहे. मला वाटलं होतं तू चांगला मुलगा आहेस, पण तू तर एक नंबरचा लोभी आहेस. बरं झालं तुझं खरं रूप इतक्या लवकर समोर आलं, तेही लग्नापूर्वीच. चल निघ इकडून, एक शब्द जरी आणखी बोललास ना तर तुझा मी जीव घेईन. एक अक्षर जरी पुढे बोललास ना तर तुझी खांडोळी करेन, तेही इथल्या इथे. आणि मग काय, रोहित आणि त्याचे आईवडील तिकडून निघून जातात. आबासाहेब आता नंदीच्या म्हणजे प्रीतमच्या जवळ येतात आणि बोलतात, नंदी जर माझ्या मुलीची तयारी असेल तर तू तिच्याशी लग्न करशील का? आणि हे ऐकून तर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. प्रीतमला तर काय उत्तर द्यावं काहीच कळत नसतं. आबासाहेब आता प्रियाला विचारतात, प्रिया तुला हा नंदी पसंत आहे का? तू त्याच्याशी लग्न करशील का? मला मान्य आहे आपल्या घरामध्ये तो नोकर म्हणून काम करतो, पण मनाने खूप चांगला मुलगा आहे तो. गेले कित्येक दिवस मी त्याला ऑब्झर्व करतोय, खरंच तो खूप चांगला मुलगा आहे आणि मला खात्री आहे तो तुला सुखात ठेवेल. अगं बोल ना प्रिया, करशील का लग्न? आणि हे ऐकून तर प्रियाला इतका आनंद झालेला असतो, ती बोलते, हो मी नंदीशी लग्न करायला तयार आहे. आबासाहेब आता पुढे बोलतात, पार्वती, आदिनाथ तुम्ही दोघेही नंदीचे वहिनी आणि दादा आहात. दादा वहिनी म्हणजे काय, आई वडिलांच्या समानच असतात. बोला, तुम्हाला हे नातं मंजूर आहे का? तेव्हा आदित्य बोलतो, आबासाहेब अहो तुम्ही म्हणाल तसं, प्रिया आमच्या घरची सून होईल, हे आमचं भाग्यच आहे. माझ्या भावाला प्रियासारखी बायको मिळणार, याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट नाही. तेव्हा आबासाहेब बोलतात, नंदी ये इथे बस, प्रियाच्या बाजूला बस आणि गुरुजी पूजेला सुरुवात करा. तेवढ्यातच प्रीतम बोलतो, आबासाहेब खरं तर या लग्नाला मी तयार आहे, पण त्यापूर्वी मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. आदित्य त्याला अडवत असतो, पण प्रीतम काही थांबत नाही. प्रीतम बोलतो, दादा प्लीज मला सांगू दे. आबासाहेब आता मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ना, त्यानंतर तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो मी ऐकायला तयार आहे. आबासाहेब मी प्रिया मॅडमला आधीपासून ओळखतो, असं म्हणत स्वतः सुरुवातीपासून स्टोरी सांगायला सुरुवात करतो. आणि अजून एक आबासाहेब, मी श्रीकांत आणि अहिल्या किर्लोस्कर यांचा मुलगा आहे. आणि हे ऐकून तर आबांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आदित्य बोलतो, हो आबासाहेब, मी तुमच्या बहिणीचा म्हणजे अहिल्या देवीचा मोठा मुलगा आदित्य किर्लोस्कर आणि हा माझा धाकटा भाऊ प्रीतम किर्लोस्कर. खरं तर आम्ही इथे तुमचं मन जिंकण्यासाठीच आलो होतो, कारण प्रिया आणि प्रीतमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. आणि हे सगळं ऐकून तर आबासाहेबांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. ते बोलतात, अरे काय बोलताय तुम्ही, मी तुम्हा दोघांना माझ्या मुलाप्रमाणे वागवलं, या घरामध्ये राहायला जागा दिली, पण तुम्ही काय केलं, माझा विश्वासघात केला. त्या अहिल्यानं माझा विश्वासघात केला, पण तिचं रक्त तुमच्या शरीरात सुद्धा आहे आणि तुम्ही सुद्धा तेच केलं, तुम्ही सुद्धा माझा विश्वासघातच केला. चला माझ्या घरातून बाहेर निघा, चला पटकन निघा, असं म्हणतच तो प्रीतमची कॉलर पकडतो आणि त्याला फरफटत घराच्या बाहेर घेऊन जातो. आणि अशा प्रकारे तो तिघांनाही घराच्या बाहेर काढतो आणि बोलतो, पार्वती या तिघांना घेऊन जा.
हे दोघं माझ्या नजरेच्या समोर सुद्धा नाही आले पाहिजे, नाहीतर या दोघांची मी खांडोळी करेन, खांडोळी. एक वेळ मी माझ्या मुलीला विहिरीत ढकलून देईन, पण या घराण्यात अजिबात देणार नाही. बाहेर खूप जोराचा पाऊस पडत असतो आणि मग काय ते तिघेही तिकडून निघून जातात. तर आता सीन चेंज होतो. आपण पाहतो तर काय हे तिघेही गावाच्या कमानीजवळ पोचलेले असतात. आदित्य फोन करतो आणि ड्रायव्हरला बोलावून घेतो. पण आदित्यला प्रीतमचं इतकं कौतुक वाटत असतं, तो त्याला घट्टाशी मिठी मारतो आणि बोलतो, प्रीतम तुझ्याकडून इतक्या समजूतदारपणाची मी कधीच अपेक्षा केली नव्हती. तू इतका शांत कसा काय वागू शकतोस? खरंच भावा, तू आज जिंकलास जिंकलास, खऱ्या अर्थानं जिंकलास. तेव्हा पारू सुद्धा बोलते, हो आदित्य सर एकदम बरोबर बोलतायत. आजवर मी तुम्हाला फार ओरडले कारण तुमच्या हातून फार चुका व्हायच्या, पण आता तुम्हाला काय बोलू काहीच कळत नाहीये. तुमच्या या जादूगरणीची जादू या वेळेला नाही चालली. खरं तर तुमच्या या खरेपणाकडे बघून तुम्हाला रागवू का तुमचं कौतुक करू हेच मला कळत नाहीये सर. एवढ्यातच आदित्य बोलतो, प्रीतम तू जे काही केलंस ना ते अगदी बरोबर केलंयस. आपल्या आईने आपल्यावर खूप चांगले संस्कार केलेत, त्यामुळे आपण आपल्या स्वार्थासाठी कोणाला फसवू कधीच शकत नाही. तेव्हा पारू बोलते, हो ना, आणि खोट्याच्या पायावरती उभारलेलं नातं कधीच टिकत नाही. पण माझ्या मनाला वाटतंय उद्या आबासाहेब आणि देवी यांच्या मनामध्ये जो काय कटुपणा आहे ना तो नक्कीच मिटेल. आणि तेवढ्यातच तिथे रोहित येतो. प्रीतमला तर त्याचा इतका राग आलेला असतो, तो त्याची कॉलर धरतो आणि बोलतो, तुला जर प्रिया मॅडम पसंत नव्हती तर हे लग्न तू का करायला निघाला होतास? तेवढ्यातच पारू बोलते, त्यांना सोडा, या सगळ्यामध्ये त्यांची काही एक चूक नव्हती. आणि आजचा भाग इथे संपतो. मे बी पारूने त्याला खरं सांगितलं असणार आहे, त्यामुळे हे सगळं त्याने नाटक केलं असणार आहे प्रिया आणि प्रीतमच्या लग्नासाठी. म्हणजे रोहितने नाटक केलं असणार आहे, त्याच्या प्रेमाचा त्याग केला असणार आहे फक्त प्रिया आणि प्रीतमच्या लग्नासाठी. तर असा काहीसा ट्विस्ट आपल्याला पुढे बघायला मिळू शकतो. असेच अपडेट पाहत राहण्यासाठी कनेक्टेड राहा.